ट्रान्झॅक्शन दाखवेल. 1 2 3.
सो हे गाईज, तर लास्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे वाले ट्रान्झॅक्शन बघितलं, तर आता आपण बघूया संध्याकाळी आम्ही दीदीला कसं सरप्राईज देतात ते.
आम्ही रेडी पण झालो आता आणि बाहेर आहे ना तन्मय वगैरे पण आल्यात, तर तुम्ही त्यांना दाखवते. हां
मैंने स्टोरी डाला था उसने शेयर किया तो फिर इसके फॉलोअर ने देखा तो उसने किसी फोटोग्राफर को सजेस्ट किया.
रात्री हे असं दिसतंय.
मला भूक लागली आता.
सो हॅलो गाईज, तर आज आहे मनाली आणि जतीनदाची ॲनिव्हर्सरी. सो आम्ही त्यांच्या घरी आलो आहेत आणि त्यांना सरप्राईज देणार आहेत. म्हणजे आम्ही 4-5 जण आहेत टीम मेंबर्स, तर आम्ही त्यांना सरप्राईज देणार आहेत, बरोबर ना?
हो.
तर ते आता बाहेर गेले आहेत आणि आमच्या प्लॅनमध्ये जतीनदादा शामिल आहेत आणि मनाली दीदीला काहीच माहिती नाही आहेत. तर बघू त्यांचं रिॲक्शन काय होते. आता सध्या तरी आम्ही इकडे डेकोरेशन केलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे ऑलरेडी डेकोरेशन करून ठेवलेलं सिद्धी आणि जान्हवीने, आणि आम्ही थोडा वेळ अगोदर आले आहेत केक वगैरे घेऊन. सो आता ते 10-15 मिनटात येणारच असतील. जसे येतील तसं आपण त्यांना सरप्राईज देणार, डोअर ओपन करून थोडा आवाज करून. तर बघू पुढे काय होते. सो आम्ही पार्टी पॉपर आणि स्प्रे आणला आहे. जसं मनाली दीदी डोअरवरून एंट्री करेल, आम्ही ह्याच्याने त्यांचा welcome करणार. नंतर केक पण घेऊन आला आहे आमच्याकडून तन्मय आणि मी. बाकी बघूया काय होते गाईज. आणि तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षी पण थोडंसं थीम सेम होतं. खूप मस्त वाटतंय. बघू मनाली दीदी किती शॉक होते. आम्ही खूप एक्सायटेड आहेत, लवकर आलं पाहिजे.
एक मिनिट. हे गाईज, मी इथे आहे ना वॉचमन काकांना चावी द्यायला आले, कारण की आम्ही बाहेरून लॉक लावलाय आणि आम्ही लपून राहणार आहे. हे ना जतीन दादा येईल ना त्यांना द्या.
आणि त्यांना सांगू नका आम्ही दिले असं.
हा जतीन जी माहिती आहे ना तुम्हाला? हा आता येईल लगेच थोड्या वेळात.
आता 5 मिनिटात लगेच येतील. कुठून जायचं?
आता मी लपणार आहे.
तनु रेडी आहे का? तर आता मनाली दीदी येणार आहे थोड्याच वेळात. इकडे मम्मी आलेली आहे आणि जान्हवी दीदी पण आलेली आहे. आता मी रेडी आहेत, पूर्ण अंधार केलाय.
फक्त फुटायला पाहिजे, फुटत नाही लवकर.
स्प्रे आणि पॉपर घेऊन रेडी आहेत आपले केक्स.
असं असेल तर तरी पण नाही होत.
गाईस मी तुम्हाला दिसत तर नसेलच थोडी थोडी. तर आम्ही लपलाय 4th फ्लोअरवरती, वरती टॅरेस आहे पण आम्ही जाणार नाही. इकडे खाली 3rd floor आहे, ते लोक आले का आम्हाला दिसणार, आम्ही गपचूप मागून जाणार. आणि इकडनं आता आम्ही नजर ठेवतायत खाली, ते लोक येतील ना. काय करायचं इतका वेळ?
काय नाही, येतील 5 मिनिटात लगेच.
ला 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 ला.
गाईज, जतीन जिजू आम्हाला गेल्या 10-15 मिनिटापासून सांगतात 2 मिनिटात आम्ही आले, 2 मिनिटात आले, 2 मिनिटात आले,
ए थांब, मी एक मिनिट थांब, पहिले मी मोबाईल सायलेंट करून ठेवते ना, तर कोणाचा फोन बिन आला तर आपला विचार.
2 मिनिटात आले, 2 मिनिटात आले आणि अजून आलेत नाही. आम्ही कधीपासून वेट करतायत है ना. गाईज आले, ते लोक आले, गाडीचा आवाज येतोय.
Happy anniversary. Shocking reaction.
धमाका धमाका, फुल धमाका केलाय. पूरा पूरा पूरा
आता नंतर नंतर केक कट, केक कट कर. नाही नाही कट.
केलाय. पूरा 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 हे कर दो.
आता नंतर नंतर केक कट. नाही नाही कट कट नाही कट, कट नाही कट.
Mummy seriously
सगळा पसारा झालेला इकडे आता.
मस्त झालं एकदम.
माझी कसं वाटतं तुम्हाला आता सांगा?
हे ठेवून दे.
सकाळपासून चिडते. हे खरं का रे बाबरा, तू किती
माझी घाबरल्या, माझीला वाटलं कोण कोण चोर घुसला घरामध्ये, मला तिला वाटलं.
मी घाबरले.
अरे फुटला जबरदस्त
मस्त फुटला.
टायमावर फोडला
केक कट.
केक बघ. अरे बाप रे,
अरे मी सांगते की गो टू आज माझी अॅनिव्हर्सरी आणि गो टू मामाकडे का राहिली आहे?
ये कौन लेके आया?
गोटा सकाळपासून इकडे.
Thank you so much यार, मस्त वाटतं एकदम जबरदस्त.
पण मोना दीदी, पण आम्ही
Thank आम्ही तर कॉलेजला गेलेलो. Thank you, thank you.
पण मोना दीदी, आम्ही तर
आम्हाला कोण करेल?
इकडे पण घरात आहे.
थांबवायचं काम मला दिलेलं.
हे लावा आता आपण घे.
मला तुमच्या सरप्राईजसाठी आम्ही
हे लोक कसले
तुमच्या सरप्राईजसाठी आम्ही एक तासापासून गरमीत आहे.
आता इकडे दे.
असे गपचूप बसून राहिले, कधी असं खाता येतील खाता येतील.
खूपच. अरे पण मी सकाळपासून
आणि मी तिला कधीपासून थांबवते, दीदी अजून काय झालं नाहीये, मी चल आपण फिरायला जाऊ.
उलटा ठेव दीदी, उलटा ठेव. अरे ते दोघी पण
मग ऍक्टिंग ऑस्कर भेटला पाहिजे, ऑस्कर.
ऑस्कर भेटेल खरोखर.
तू माझं लग्न
मी त्या बाल्कनीतून बघतो कधी येतील कधी, नंतर आवाज येतो इकडून. तुम्ही तिकडून आले ना?
मी स्वतःहून ओरडत आलेलो, तुला आवाज आला पाहिजे.
हा समजला, बरोबर.
तरी मी याला बोलते ना, तू एवढं मोठ्या मोठ्याने गाणी का बोलतोय? मग आम्ही समजले दीदी, तुम्ही आम्हाला इशारा देता.
हा,
सांगते दोघी चॅप्टर आहे तुला सांगितलं कॉलेजला आणि गेले.
thank you so much guys, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you. आम्ही तर गेलेलो फिरायला ना ग. आम्ही फिरायला गेलेलो. हे लोक फ्रायडेला कॉलेजला का गेले?
ही मला दुपारी बोलली पण, बोलते त्याच्या जिजुरी काहीतरी सांगितलं असेल, काहीतरी करत असतील म्हणून.
अरे आम्ही 10 वाजल्यापासून इकडेच आहे.
मग काय?
आईच्या गावात.
ती उठली पण नव्हती तेव्हा. अरे तुला थांबवायचं थांबवायचं होतं.
10 वाजल्यापासून आहे आम्ही.
अरे तुला माहित आहे
ते मी बघून विचारलं.
मला काय
संध्याकाळी जिजूनी फोन केलेला, असं असं आहे, तू ये म्हणून मी तुला बोलली का कामाला जाऊ नको, मी येते.
आमचा प्लॅन कालपासून होता.
आणि आंघोळ केल्यापासून आम्ही इथे येऊन काय करतो?
अय मी झोपेतनं उठून आले.
आणि मी सांगते बोट आज कशी मामाकडे राहिली.
हॅलो
मी बडबडत होती नाही.
खूप बडबडत होती, हैराण केलं तिने. शेवटी
अरे असं तर शक्य नाही की मामाकडे राहील.
शेवटी काय झालं माहिती, राग आला तर देवदास पिक्चर बघायला लागली. अख्खा पिक्चर बघितला देवदास.
आम्ही तुला सांगणार होतो दीदी, तुझा परत फोन आला असता तर आम्ही सांगणार होतो आम्ही पोरांसोबत पिझ्झा खायला बसलोय.
आणि सकाळी वेगळाच जोक झालेला. हिने ना मला झोपेत विचारलं पण कुठे चालली, तर मी काय बोललेली, दूध आणायला.
हा काय
हा, ते पण हाफ चड्डीवर.
आणि मी हिला आठवत असेल, ती विचार केला का हाफ चड्डीवर कॉलेजला
का गेलंय?
नाही, तेवढं नाही लक्षात.
नाही, मी झोपेत होते. मी फक्त तुला बघितलं, तुम्हाला बघून गेली ना तेवढं मी बघितलं.
कोण बोलली ना दूध आणायला चाललाय.
आणि ह्या दोघी असं ऍक्टर मानलं पाहिजे त्या लोकांना.
दादा येतो आता पण
मग तुला
मी रात्री फोन केला तो.
बडबड करते एवढे आणि तिला इग्नोर करतो, तिला एकटीला टाकून मी आणि मम्मी गॅलरीत बसलेलो. तुम्हाला फोन केला बघा आम्ही
जेवायला ताट जेवायला ताट वाढून दिलं मग तशी मला जेवण बघून आज भुकी यायला लागली.
भूक लागल्यावर स्वतः जाऊन जेवायला लागला.
खायला
भूक लागल्यावर स्वतःच जेवायला लागला.
आम्ही काहीच नाही बोललो, जेव का नको जेव काय नाही म्हणलो.
जेवली असेल ना?
नंतर
जेवले 3 वाजता येऊन.
हे का
हे तुम्ही तिने बनवलं का?
डेट जिजूंची चॉईस आहे हा ती.
केक कोणी सिद्धीने बनवला?
म्हणजे ते
कॅलेंडर कॅलेंडर.
हो.
कॅलेंडर प्लस.
ए मी हिला सांगू होती, जानू चल आपण दोघी केक तरी बनवू.
मला सांगते, सांगते चल केक तरी बनवू. मग सांगते एक काम करू आपण फ्रूटचा केक बनवू. मी सगळं राहू दे.
एक मनाचा फोन कुठे आहे? त्याला पण घ्या.
अरे ती फक्त दोनच पसंत आणि हे पण ना.
काय
काय यार तुम्ही?
काय
बोला.
हॅलो हॅलो, मी
अरे ते जिजूंनी आणले, तू देते.
मीच आणलेलं मला रिटर्न हॅपी अॅनिव्हर्सरी.
हा. जिजू असं नाही, जरा स्टाईल मध्ये, स्टाईल
thank you.
जिजू असं नाही, असं नाही, असं नाही.
मध्ये.
ये
काय झालं, मी मिस केलं.
चला
एकत्र करा.
Ready steady go.
ready.
Happy
देखो बाय.
बस
बारीक बारीक
नाही, एकच आहे दीदीचा फेवरेट चॉकलेट.
फोटो काढा कोणतरी, फोटो आता.
दाखव दाखव.
बाबा केक कडू कडू लागणार सर्व.
फोटो काढा मी मस्त मस्त.
तिचा फेवरेट फ्लेवर आहे म्हणून.
हे इथे नको, केक वर म्हणून इकडे मागे जाऊन नंतर मारून
अरे.
इसने मारा.
खाले खाले.
तनु केक आहे तिकडे.
केक वर जात रे पोरा.
उसने लिया.
आओ बच्चे लोग.
फोटो घ्या.
फोटो घ्या तोंडावरून सोनं.
आता फॅन चालू करू शकता.
हो, आता फुटलं तर काय नको.
कर ना चालू आता.
हे काय इकडे बघ.
त्याच्यामध्ये ते गुंतून जाईल.
इकडे मजा हॅपी
ते काढावं लागेल, मग चालू करा.
नाही गुंतलेलं ते आम्ही चालू केलं.
मग तेच काढून टाका, मग चालू करा.
नाही त्याचा
फ्लॅश.
फ्लॅश बंद करा.
बस ना बघ.